झोपेत असलेल्या कुटुंबावर कोसळले घराचे छत. घराचे नुकसान, सुदैवानं जीवितहानी नाही. कल्याण पूर्वेतील धक्कादायक घटना. कल्याण पूर्वेतील मंगल राघव नगर, गणेश नगर भागात चाळीतील एका घराचे जीर्ण झालेले छप्पर कोसळल्याची दुर्घटना रविवारी सकाळच्या सुमारास घडली. नरेश रंगारे हे आपल्या कुटुंबियांसह दुर्वांकूर सोसायटीमध्ये राहतात. त्यांच्या कौलारू घरातील जीर्ण झालेले व वाळवी लागलेले वासे तुटल्याने घरावरील छत उंचावरून खाली जमिनीवर कोसळले. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी घराचे मात्र मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. नरेश रंगारे आपली पत्नी व 3 लहान मुलांसह चाळीतील कौलारू घरात राहतात. रंगारे घरात झोपलेले असताना घराचे लाकडी वासे वाळवी लागल्यामुळे कमकुवत झाल्याने रविवारी सकाळच्या सुमारास घराचे छत कोसळले. नशीब बलवत्तर म्हणून या दुर्घटनेतूनही रंगारे कुटुंबीय सुखरूप बचावले. मात्र रंगारे यांच्या पत्नीच्या डोक्याला किरकोळ दुखापत झाली. रंगारे यांनी या अगोदरही वाशाची तात्पुरती दुरुस्ती केली होती. रविवारी पहाटेच्या सुमारास कमकुवत झालेल्या वाशांना भिजलेल्या कौलांचा भार सहन न झाल्याने घराचे छत कोसळले. या दुर्घटनेत त्यांच्या घरातील सामानाचे नुकसान झाले आहे.